nandurbar शहर हादरले, वादातून चाकू हल्ला, तरुणाचा मृत्यू. nandurbar शहरातील सिंधी कॉलनी परिसरात मंगळवारी रात्री झालेल्या वादातून जयेश भिल या तरुणावर चाकू हल्ला झाला होता. सुरत येथे उपचारादरम्यान बुधवारी त्याचा मृत्यू झाला. या घटनांमुळे nandurbar शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. काही भागात अघोषित संचारबंदीचे स्वरूप दिसत होते. या घटनेमुळे दोन वेगवेगळी फिर्याद देण्यात आली. अजय पवार यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तो व जयेश भिल कपडे खरेदीसाठी गेले असता सूर्यकांत मराठे व चेतन चौधरी यांनी त्यांना डिवचले. वाद चिघळल्यानंतर दोघांनी जयेशवर चाकूने हल्ला करून गंभीर जखमी केले. त्यानंतर दोघे तेथून पसार झाले. तर दुसरी तक्रार रायसिंगपुरा भागातील महिलेने दिलेल्या फिर्यादीनुसार अक्षय वळवी व त्याचे साथीदार घरात घुसले. त्यांनी हत्यारांचा धाक दाखवून आरडाओरड, शिवीगाळ, तोडफोड केली. महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकावून नेली व विरोध केल्यानंतर चाकूने वार केला. या दोन्ही प्रकरणात परस्पर विरोधी गुन्हे दाखल झाले असून तपास सुरू आहे. तरुणाच्या मृत्यूनंतर शहरात भीतीचे सावट पसरले आहे. व्यापाऱ्यांनी दुकाने स्वयंस्फूर्तीने बंद ठेवली होती. शाळा देखील खबरदारी म्हणून बंद करण्यात आल्या होत्या. सध्या शहरात शांतता असून पोलीस प्रशासनाने नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे. तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. Bureau report, NDT news.